हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. काय काय आंब्याचा रस, पुरणपोळी, ब- भजे, सॉरी वडे आहेत का?
दाखवा एक मिनिट. हम्म. हम्म. भजे बरोबर बोलला ना, मुगाचे.
हां भजे, भाजी, कुरडई आणि वरण भात. अतिशय उत्तम स्वयंपाक केलेला दिसतोय काजल तुझ्या आईने.
माझ्या आई आणि ते.
काजलबाईंचं चाललंय आमचा रस पुरणपोळी हाणणं. आता रस खाते काजल,
हा कुरडई बरोबर, पांढरी कुरडई पाहिजे मला मसा बरोबर खायला.
पांढरी कुरडी. सासूरवास संपला आमचा.
आमचा कशाला तुझा म्हणे. अरे अरे कुठला सासूरवास? इथे येऊन आंब्याचा रस पुरणपोळी खातो म्हणे सासूरवास आहे.
काय काय हा ना. हं.
आजी आजी नानी.
करा नमस्कार.
चला झाला का तुझा सासूरवास? करे
माझा सासूरवास फायनली संपला आणि आता आम्ही चाललोय माझ्या माहेरी, म्हणजे काजलच्या सासरी, म्हणजे आबोलीकडे.
सासरी. चला या ते, चला बाबा बाय. चला कॅब आली आहे आणि सामान ठेवतोय आता आम्ही. शंभूच चाललंय बाहेर बघ ना. काय रे शंभू बाहेर?
कॅट पण आहे, डॉग पण आहे.
हा हे बघ, दिसले दिसले मला पण दिसले बघ.
कॅटची हिंमत बघ, त्या कुत्र्यासमोर उभी आहे ती.
<laughs>
पुण्याची कॅट आहे ती.
दुर्गा फुल.
सहा वाजेचं निघालोय आम्ही या गुगल मॅपच्या भरोशावर. आम्हाला
काय करा नाही, दोन तास लागून गेले, गाडीतच बसलोय आम्ही.
दोन तास आहे आम्ही गाडी. अजूनही तिचं घर दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
नाही तर काय, वेगळ्याच ठिकाणी गुगलने पोचवून दिलं. आता परत करंट लोकेशन मागवलं, परत चाललोय आम्ही उलटे.
काय करणार?
काय खरं नाही पुण्याची ट्रॅफिक. पंधरा पंधराचा स्पीड, दहाचा स्पीड, पंधराचा स्पीड,
सहाला निघालोय आम्ही,
नाही नाही,
चालवणार
मुश्किल नाही तर
ब काही वेळा तर शून्याचाच.
<laughs> ती सरकतच नाही तर काय करणार त्याला? काय करणार? बाहेर तुम्ही बघाल ना तर फारच स्पीड आहे सगळीकडे, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. इथे आमच्या समोरही तेच आहे, आमच्या मागेही तेच आहे. लाईट लावला त्याने,
काका लाईट लावला म्हणा तुमच्याकडे.
लाईट लावला. बरं बरं,
आम्हाला माहिती नाही की बटन आहे की काही आहे. हे बघ शंभूला सगळं माहिती आहे.
त्याला सगळं आपल्या गाडीची सवय,
नको बेटा, नट्टो नट्टो, ते
आपल्या गाडीची सवय आहे त्याला. नको, त्या काकाला त्रास होतो, नको.
बटन दाबत राहतो तो इकडे तिकडे,
रागवतील बरं. हा हा, बाबू
त्या काकांना त्रास होतो. आजा.
त्याला मजा वाटते.
नको.
हे बघ तू पुन्हा स्टार्ट.
काय नो नो आजा नो आजा नो.
नो बंद कला बोडो.
हे बघ तो बाळ कसा झोपलाय.
हे बघ तो टाकीवर झोपला तो बाळ अक्षरशः.
हे बघ पेट्रोल पंपावर.
हा हो लाईट लावला. शंभूचं बघा मागे बसून काहीतरी खेळणं चाललंय आता. आणि
पण तुला व्हिडिओ करायला बरं होऊन गेला का तेवढं पंधरा वीस मिनिटं टाइमपास.
कुठेतरी फायदा कोणाचा कोणाचा फायदा होतो की नाही, तसा माझा होऊन गेला फायदा.
काय हो, चला.
हे ते काय म्हणतात, कोणतं दुकान आहे रे त्या आबोलीच्या घराच्या कॉर्नरला?
हे सरको का केले
मेडिकल आहे की काहीतरी किराणा असं काहीतरी आहे ना ते, तिथून टर्न घ्यावा लागतो ना.
काय माहिती. जुना तो का बस.
हे बघा हे बघा, आलं घर आलं घर. तिने प्रतीकला देऊन दिलाय कॅमेरा की तू शूट करायचा आता.
ए,
हा
अडीच तास.
अरे
मग काय करते
काय प्रवास आहे का काय आहे?
आम्हाला वाटलं बाळगाव जातो का काय आम्ही.
तू? तू तुझी
नॉक केलाय का?
तू आहे ना फार आम्हाला हे केलं बाई, तुझी इच्छा नव्हती आम्ही लवकर यावं म्हणून आम्हाला एवढा अडीच तास लागले.
हा,
हो, एक बॅग देऊन दे मला.
सगळं खाली काढतो, मग आपण एक एक घेऊ.
हो काढ.
आले.
गुगल बाबाने आम्हाला फसवलं, काय करणार. चला, घेतल्या का सगळ्या बॅगा?
चला
चलो बडो,
त्यांनी आणलं बिचाऱ्याने थेटपर्यंत पण
नाही तर काय तो
चला, चेहरा चला वरती जायचं.
वरती चलो.
हा, वरती वरती
आय.
त्यामुळे कोण आहे माझा?
मेच्युअर्ड झाला तो.
चला आम्ही आलो आता लिफ्ट मध्ये आहोत, थोड्या वेळात
ओळखायचं.
नाही, ओळखलं त्याने.
जाऊया. रांगोळी वगैरे काढून झाली आहे. चलो मग
हो, एका मिनिटात ओळखलं त्याला.
ए, माझा फोन कुठे माहिती जरा.
त्याला ते सांगून आणलंय.
शिसो पण आहे आणि ना अं, काय म्हणतात, घसरगुंडी.
गवतावर लोळी लोळी पण करता येईल.
हा, घसरगुंडी पण आहे.
अगं केव्हाचा गाडीत बसला होता ना तेव्हा.
तोही कंटाळा.
तू ऐक ऐक.
हा, काय लिहिलंय बघ. हे हे कोणते?
हे काय लिहिलंय? वाच. नाही, वाचून दाखवेल एक एक वाचून दाखवेल तो.
हा, इथे इथे.
हा हा
वरच वर. हा, हे काय? एच ए, हे पी पी वाय, बरोबर. हा बी
आई.
वा,
अरे वा, हे A B C, A B C पण आहे.
हे फार महत्वाचं आहे.
ए बी सी हे ते गाडी नको आम्हाला.
दादू
दे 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 दे.
तू माझा आप्पा नाही म्हणे, पण तो म्हणे मला हवाच आहे.
काढू का?
नाही रे, आता नको पडू.
हे बा, आमची विमानाची गंमत सांगतात ते.
तिथली पोरगी ते एअर होस्टेस, ती ती म्हणजे अशी मस्तपैकी अशी टिकपाक करायला आमचे बोर्डिंग पास घेते, टिकपाक घेते आणि हवा सुटली जोराची,
शंभूला प्रतीक मामाने हे जे आणलंय नवीन पझल मॅट, हेच खेळायचंय. लाडू ठेवून दिला त्याने की मला नको.
तेव्हा दिसेच ना आमचे नाव.
धूळ, काही दिसेना.
अरे बापरे.
चलो अंदर, चलो चलो अंदर. मध्ये आलो आम्ही आणि इतक्या जोराचा पाऊस आणि वारा सुरू की ते पत्रे उडाले त्याचे काही
आ, आपण एवढं सगळं देऊ नको, वन टू दे फक्त.
बापरे.
येऊन त्याच्या
आणल्या आणल्या उद्घाटन झालंय.
असं नाही.
वन येतो वन आहे.
नाही त्याच्या हातात वन आहे ना, म्हणून त्यांनी हे काढलं.
आणि सगळेजण गंमत बघायला बसलेत आता शंभूची.
हातात वन आहे.
काय करते काजल?
दही वडे करते.
दही वडे.
ए दही वडेच ना, हा बरोबर सांगितलं.
फक्त वडे करते ती, दही आणि हे सगळं मी रेडी करून ठेवलंय.
वडे पाडते ती
नो ने
तेलामध्ये.
वडे आमच्या व्हिडिओ मध्ये नाही येणार.
काजल वडे काढते.
काजल वडे काढते आणि सगळ्यांनी खा.
हम्म, चांगले लाल लाल कर छान.
आई लक्ष देऊ नको.
काही
आईला वडे खायचे की नाही तर
नाही नाही
मी दही करून ठेवलेलं आहे, चिंचेची चटणी करून ठेवली आहे, जिरा पावडर सुद्धा करून ठेवली आहे. वडे शिल्लक होते फक्त करायला.
काजलसाठी थांबलेली
हा, काजल एक्सपर्ट आहे ना त्याच्यात.
वडे काढण्यात.
वडे का मी तेच सांगितलं, काजल वडे करते, त्यात तू सांगितलं रस्ता जरा गोल्डन ब्राऊन कर आणि मग तू खा.
रामताई
तू म्हणजे सगळ्यांनी खा.
किचन अप टू डेट झालं हा अबोलीचं. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा सामान नव्हता इथे, फक्त एक ते
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
मागच्या आला की म्हणजे काय आला होता का?
तुम्ही इंडक्शन होतं तेव्हा सुद्धा आले नाही.
नाही, इंडक्शन पण नव्हतं. हा
हा नुकतंच तुमचं
घर सामान आणलं होतं इकडे.
नाही, तेव्हा काय
रिसेप्शनच्या वेळेला ना, रिसेप्शन झाल्यानंतरची गोष्ट.
ते आपण सामान चेक केलं होतं ना, काय काय सामान चेक
काहीच नव्हतं तेव्हा घरात.
काही नव्हतं.
केलं होतं, काय काय आहे रुखवताला.
हा,
गिफ्ट काय मिळाले ते बघितलं. मग रिसेप्शनच्या वेळेलाच होतं ना आपण.
हा, मग आतल्या खोलीत बसून
हो, इकडे.
कुठली गोष्ट असू दे, अशी उघडली दोन धडाका असं पिक्चर असेल ना, रात्री दोन वाजता
ते मग आमची शबीर आणि शबीर आणि आली पाहिजे.
देवघर आहे. गजानन महाराज, गणपती बाप्पा.
वेळ वेळ
हे प्राचीक आणि रशिता लाईट लागल्यावर छान दिसत. हे बघा,
काय म्हणतो शंभू, मला घेऊन
मस्त बाल्कनी आहे छान. पण हवा फार सुंदर आहे इथे, हवा अतिशय सुंदर आहे. जळगाव सारखी गरमी नाही अजिबात, अजिबात गरमी नाहीये. शंभूला मस्त एबीसीडी आणून दिलंय, शंभू बिचाराला खेळतोय. आड्या आड्या आ आ आ
आणि लगेचच हे नाही येता येत नाही तर अजून मजले असले तर मग कंटाळा केला असता सगळ्यांनी. भागो भागो भागो.
अ, अ, हो, मस्त मजा येते का?
आम्ही आता वर आलोय आणि हे बघा, हे सगळे असे बसले आणि पप्पांना बघा थंडी वाजायला लागली, ते गार वार आहे खालून म्हणून प्रतीकने टोपी स्वेटर आणून दिले
म्हणजे टोपी आणली खालून, स्वेटर आणलं. इतकी गार हवा आहे.
नाही, लडाख
की आता तुम्ही इथे दोन वाजेपर्यंत बसला तरी त्यांना मी वाटत
आपल्याकडे इतकं गरम आहे आणि इथे इतकं थंड आहे.
आमच्या सरांनी आणली.
इथे की स्वेटर घालावं लागलं यांना अक्षरशः.
एकदम उभे झाले.
तुम्ही यांना यांना म्हणून मी त्याला पहिले सांगितलं होतं, या दोघांना मधल्या रूम मध्ये झोपवायचं आणि यांना जिथे हवा येणार नाही तिथे झोपवायचं.
यांना बंद रूम मध्ये झोपवा. नाही, आम्हाला पण चालेल बंद, काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही,
नाही, एक पंखा असला संपलं.
पण आम्हाला हा थोडासा पंखा हवा असतो आम्हाला,
अरे
ही कारण ही हवा जी आहे ना, ही सकाळी सकाळी जास्त होईल.
त्रास
थंडी वाजेल.
ते अजिबात नाही. गार.
जोरदार पाऊस आलेला आहे आणि आम्ही लपून गेलो.
आज तुम्ही इथे झोपून जा.
हो, जाऊ नका घरी.
तुम्ही जातात कशाला आता?
आ जाऊ नका आता घरी, इथे झोपून घ्या बा पाऊस.
सकाळी चालत जाणार लोक.
सकाळी जायचंच आहे की नाही आपल्याला? आला का पाऊस?
मी मी शवासन करतो.
मी सगळ्यात सुंदर आसन आहे जे
रिलॅक्स होणार.
मला पण ते आवडतं, अजिबात शरीराला त्रास नाही.
दादा करतो. नाही अरे, त्या बाबतीत तर मी पण माहीर आहे.
डोळे बंद करा आणि पडले राहा.
आहे तुम्ही आहे ना, तुम्ही कोणी पण आबोलीशी जिंकू शकत नाही याच्यात, अजिबात नाही.
शवासन केला की उठायची इच्छाच होत नाही आमची. नाही नाही, आबोलीला माहिती आहे आम्ही तिच्याच कॅटेगरीतले आहोत.
का बेटा?
ती रोज दुपारी चार ते सहा शवासन करते. नाही.
हे बघा, आप्पाचा व्यायाम चाललेला आहे आणि शंभू राजांना तर मजाच आहे. घसरगुंडी काय आणि हे काय बघ, डक डक बस ना.
हा, हे कोणते
ते सोलारचं पाणी जात आहे.
हे पाय पा, अ शंभू तर खाली येणारच नाही मग रोज घसरगुंडी.
संध्याकाळचं कसं अबोली धूळ नाही आहे ना?
ओ हो.
वा, काही वेगळं म्हणाला तो प्रतीकला पाहून.
काय म्हणतो?
पाय खाली करणार आहे.
अच्छा, ओढू नको.
आम्ही छान गच्चीत आलोय, बसलोय. आप्पाचं चाललंय व्यायाम करणं. आप्पा नको अरे भलत्या वेळेला व्यायाम. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.